तुम्ही सर्वजण पावसामध्ये उभं राहून शिवरायांना वंदन करतात खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या मनामध्ये शिवरायांच्या बाबतीतलं जे प्रेम आहे ते प्रेम अनिर्वचनीय अवर्णनीय अशा स्वरूपाचं आहे तारकरी हा शब्द भारतातील सर्व संप्रदायातील वेगळा आणि विलक्षण आहे तसा मावळा हा शब्द सुद्धा फक्त स्वराज्यातील शब्दकोशातच सापडतो मावळा आणि गडकिल्ले हीच शिवरायांची बलस्थाने होती असं मत सुधाकर इंगळे महाराज यांनी व्यक्त केलंय शिवाजी महाराजांच्या तीनशे एक्कावन्नाव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त दुर्गराज रायगड येथील सदरेवर बुधवारी दुपारी इंगळे महाराज यांचं कीर्तन झालं कोकण कडा रायगड प्रतिष्ठान सोलापूर यांच्या सोहळा समितीच्या माध्यमातून हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता त्यावेळी ते बोलत होते शिवरायांची महत्वाची मावळे दुसरं बलस्थान म्हणजे गड किल्ले शिवरायांच्या बलस्थानातला हा विचार करत असताना गनिमी कामा हे महाराजांचं बलस्थान होत आणि त्यामध्ये एक बलस्थान म्हणजे मावळे या मावळ्यांचा जर आपण विचार करायला लागलो तर मावळा कोणाला म्हणतात जो प्रतिकूल परिस्थितीचा विचार न करता स्वराज्यासाठी आपला प्राण समर्पण करण्याची तयारी ठेवतो त्याला मावळा म्हटलं जात जो शिवरायांसाठीच फक्त जगतो त्याला मावळा म्हटलं जात ज्यानं आपलं जीवन स्वराज्याला समर्पण केलं त्याला मावळा म्हटलं जात जो राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना आपला आधार मानतो त्याला मावळा म्हटलं जात रायगड ही ज्याची पंढरी आहे आणि छत्रपती शिवराय हे ज्याच दैवत विठोबा आहे त्याला मावळा म्हटलं जातं तुम्ही सर्वजण पावसामध्ये उमर शिवरायांना वंदन करतात खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या मनामध्ये शिवरायांच्या बाबतीतलं जे प्रेम आहे ते प्रेम अनिर्वचनीय अवर्णनीय अशा स्वरूपाचं आहे असं म्हटलं तरी वावग ठरणार नाही রা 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 या कार्यक्रमासाठी शिवाजी भोसले ज्योतिराम चांगभले भाऊसाहेब बेलेराव यांची उपस्थिती होती विठ्ठल मोलाणे ऋषिकेश सचिन भोसले गोविंद ताटे विक्रम इंगळे यांनी याचं नियोजन केलं होतं सोलापुरातील रायगड प्रतिष्ठान मंडळ मागील अठरा वर्षांपासून तुळजापूरहून शिवज्योत रायगडला नेत आहे सोलापूर पंढरपूर फलटण शिरवळ वाईमार्गे रायगडला बुधवारी ही यात्रा पोहोचते सुरुवातीला इंगळे महाराज यांचं कीर्तन झालं सायंकाळी शिवकन्या समृद्धी शिंदे यांचं व्याख्यान झालं पन्नास तरुण स्केटिंगद्वारे तर दोनशेहून अधिक कार्यकर्ते यावेळी सोबत होते गुरुवारी रायगडवर अभिवादन सोहळा झाल्यानंतर पुन्हा सर्वजण सोलापुरात आले स्वराज कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स रेडी पोझिशन टू के फ्लॅट उपलब्ध उपलब्ध सुविधा दर्जेदार बांधकाम प्रशस्त पार्किंग बॅकअप सह दोन लिफ्ट उत्तम कनेक्टिव्हिटी नामवंत बँकेकडून गृह कर्ज उपलब्ध स्पर्श हॉस्पिटल समोर वसंत विहार सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अष्टहत्तर चौऱ्याहत्तर